की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय.
तोरणे आळुवे मवके गोटी, वाळके काकड्या भरल्या पाटी. मोहळे वानरे देई देखोनी कुळ किळेती, हनुमान विचकी दाता ते.
या ठिकाणी हनुमानजी अशोक वनामध्ये पोहोचलेले आहेत आणि त्या ठिकाणची अनेक प्रकारची फळे आहेत. त्याच्यामध्ये आवळे, पुन्हा अनेक प्रकारची काकड्या वगैरे आहेत आणि त्या पाहिल्याच्या नंतर हनुमानजी दात विचकतात. म्हणजे माकडं जसं आपल्या जसं एखादा पदार्थ आवडीचा पाहिल्याच्या नंतर तोंडाला पाणी येतं, तसं हनुमानजी या ठिकाणी दात विचकत आहेत. पुढे.
भरले खरबुजांचे भार देखोनी, पिकली भोकर उल्हास कीजे पै वानर पूजे पुढारे नाचवित.
आणि अनेक प्रकारची खरबुजांची बागा आहेत आणि खरबुजही पिकलेली आहेत. ठिकाणी आपण जसं पाहतो की पदार्थाला ज्यावेळेस चव केव्हा येते, ज्यावेळेस पदार्थ पिकतो, तशा पद्धतीने या ठिकाणी पदार्थ पिकलेली आहेत आणि ती पदार्थ चाखण्याचं कार्य होत नाहीये, तर ती पदार्थ पाहण्याचं कार्य होत आहे आणि पाहिलेले पदार्थांचं वर्णन होत आहे. जसं की आपण पाहतो, झाडाला पपई आहे तर पिवळ्या कलरची पपई, रसरशीत अशी पिकलेली पपई आहे, तशा पद्धतीचे या ठिकाणी खरबुजा पिकलेली झाडांना आहेत. पुढे.
देखोनी साखरेची राशी, हनुमान खाजवी दोन्ही कुशी. कोण खाईल या गुळाशी, नावदेशी खटकावू.
आणि त्या ठिकाणी साखरेच्या हे राशी पाहिलेल्या आहेत, गुळांच्या वगैरे राशी पाहिलेल्या आहेत आणि कोण याशी खाईल असा विचार मनामध्ये आहेत आणि दोन्ही हाताने आपल्या खुशी खाजवण्याचं कार्य या ठिकाणी चालू आहे. पुढे.
देखोनिया ऊस पेरणी, वानर नाचे पैरंगणी, रसे देखोनी भरली बांधणी, उच्च घाली त्या माझी.
आणि ऊसांची पेरणी, म्हणजे लावणीच्या ऐवजी पेरणी हा शब्द आहे या ठिकाणी, तर पेरणी केलेली आहे आणि शेपुटी त्या फळांच्या भोवती घालून म्हणा किंवा झाडांच्या भोवती आडा घालून हनुमानजी या ठिकाणी आनंद लुटण्याचं कार्य करत आहेत. पुढे.
त्या प्रक्षाळून निर्मळ जळी गुज सांगे पुच्च्या जवळी भेट भेटलिया जनक बाळी वानर वदळी मग करू.
मग या ठिकाणी हनुमानजी स्वतःच्या पुच्छाला सांगतात की बाबा, जोपर्यंत आपल्याला सीतेची भेट होत नाही तोपर्यंत आपण फळांचा विध्वंस करायचा नाही किंवा फळं तोडायचं कार्य करायचं तू करायचं नाहीयेस, असं ते त्यांच्या शेपटीला समजावून सांगतात. पुढे
हनुमान पुच्छासी करकी एकांत, सीतेशी पुसोनी व्रतांत. मग या फळाची लावू हात, तोवरी शांत तो असावे.
मग या ठिकाणी जोपर्यंत आपल्याला माता सीतेची भेट होत नाही तोपर्यंत आपण या फळांना हात लावायचं नाही, तोपर्यंत तू शांत बसायचं कार्य कर. आपण असं म्हणतो की 1 वाजेपर्यंत जेवण करायचं नाही, तोपर्यंत पोटाला कधीतरी आपण हात लावून म्हणतो की तोपर्यंत तू शांतपणे आपलं काम कर किंवा शेतातलं काम कर, नंतर 2लाच आपल्याला जेवायचं आहे, अशी आपापली निश्चित वेळ असते. तसं या शेपटीला समजावून सांगतात की माता सीतेची भेट होईपर्यंत तू शांत राहायचं आणि नंतर यांना चाखण्याचं कार्य आपल्याला करायचं आहे. पुढे
ऐसे सांगोनी निज कुणा वेग करोनी उड्डाण, प्रकाळावरी जाण हनुमान आपण वळंगला.
मग असा विचार शेपटी सोबत असा एकांतवासामध्ये विचार केला. आपल्यामध्ये एकांतवास कधी असतो? ज्यावेळेस व्यक्ती 10-15 मिनिटं मेडिटेशन करतो किंवा व्हिज्युलायझेशन करतो किंवा ध्यान करतो थोडक्यात, किंवा जप करतो, तसा एकांतवासामध्ये विचार झालेला आहे. आणि असा विचार करून जो रावण होता त्याच्या लंकेमध्ये अनेक अशा गोपुऱ्या होत्या. तर त्या गोपुऱ्या म्हणजे उंच असं आपल्या जसं की 1 मजला, 2 मजले, 3 मजले, तसं सगळ्यात वरच्या मजल्यावर हनुमानजीने धाव घेतलेली आहे. पुढे
अशोकवना माझारी रावणाची शृंगारावरी, उपरा उपरी गोपुरी हनुमान त्यावरी वळंगला.
मग त्या गोपुरीवर हनुमानजी जाऊन बसलेले आहेत. उपरा उपरी म्हणजे 1 मजला, 2 मजला, 2 झाले की 3, 4 झाले की 5. जसं की या ठिकाणी जर सगळ्यात उंच स्लॅब असेल तर आपण त्याच्यावर चढलो तर आपल्याला संपूर्ण गावाचं काय होईल, प्रदर्शन होईल किंवा संपूर्ण गाव दिसेल. तशा पद्धतीनं संपूर्ण अशोकवनाचं निरीक्षण ज्या ठिकाणाहून करता येईल अशा ठिकाणावर हनुमानजी जाऊन बसतात. पुढे
त्यावरी बैसोनी आपण अवलोकी अशोकवन, नित्य वसंते शोभायमान सदा संपन्न फळपुष्पी.
मग जसं आपण म्हणतो की सदा हरित वन म्हणजे कधीही त्या झाडाची पानगळती होत नाही, हिरवीच कायम. तसं त्या ठिकाणी वसंत ऋतूने बहरलेली फळा फुलांची झाडं आहेत. फुलं तर फुलं, फळं तर सुगंध म्हणलं तर अत्यंत असं रसभरीत वसंताने सुशोभित असं अशोक वन आहे. पुढे.
अशोकवनाची आता नित्य नांदे वसंत, सदा सफळिता सर्व वृक्ष, देखे हनुमंत स्वानंदे.
मग जसं की आपण पाहिलं की उन्हाळ्यात आपल्या आंब्याला फक्त आंबे उन्हाळ्यातच येतात. आता जी सरकारी आहेत त्यांचा प्रश्न वेगळा, परंतु गावरान जी आंबे आहेत ती फक्त उन्हाळ्यातच फळतात, म्हणजे वर्षातून एक वेळेस. तर रावणाच्या इथलची जी वनं आहेत फळांची ती सदा फळीत असतात, म्हणजे कायमस्वरूपी त्यांना फळं येतात. फूल झालं की फळ, फळ झालं की फूल, अशा पद्धतीची त्या ठिकाणची वनं आहेत आणि हनुमानजी याचं निरीक्षण करतात. पुढे.
शाल तमाल तरु तमाळ, सरळ शोभा अति विशाळ, कर्णिकारी पुष्प प्रबळ, अशोक विशाळ विश्रांती.
मग त्या ठिकाणी सरळ अशी झाडं आहेत ज्याला अत्यंत फुलाने बहरलेली आहे. मग त्याच्यात शाल असल, तलम असल, अशा प्रकारची वृक्ष आहेत. पुढे.
कपित्व बिल्व च्युत चंपक, पिचुमंद निपाशी पिचक, आवळी सालपळी मधुक, वृक्ष अनेक शोभती.
आवळी, सालफळी, पुन्हा अजून बरीच नावं घेतली, तेवढी काही माझ्या लक्षात नाहीत राहिली. <laughs> तर त्याच्यामध्ये अशी अनेक प्रकारची झाडं आहेत आणि झाडं अशी सरळ आहेत आणि उंच पद्धतीने झाडं अशी पसरलेली आहेत. पुढे.
नागचंपक उदळक, मांदार कल्पतरू परिजातक, फणस पाटल कपित्व अनेक शोभती.
मग चंपक नावाचा वृक्ष आहे, फणस नावाचा वृक्ष आहे, अशी 5-6 नावाशी 60, मला वाटतं जवळपास 10-15 नावाची वृक्ष त्या ठिकाणी आहेत आणि ती पाहिली जातात. आमच्या अभ्यासामध्ये असतं बघा, भूगोलाच्या अभ्यासामध्ये, की सदाहरित वन कोणती, पानझडी वन कोणती, परत काटेरी वन कोणती, मग कुठली वन किती दिवस राहतात, कुठल्या वनाचा आयुर्मान काय आहे. परंतु रावणाच्या इथलची जी वन आहेत ती सदा फळीत आहेत, म्हणजे कधीही त्याला फळ येत नाही असं नाहीच. पुढे.
रजत वृक्ष कैलासगिरी, रावण प्राथिले त्रिपुरारी, साधू सुमन सुगंधू भारी, अशोक माजारी रजत वृक्ष.
मग रजत नावाची जी वृक्ष आहेत ती रावणाने कैलासगिरीवरून आणलेली आहेत. म्हणजे म्हणजे माणसाचं सामर्थ्य पहा किती आहे, रावणाचं सामर्थ्य पहा किती आहे की रजत नावाची जी सदाफलित वसलेली वनं आहेत ती त्यानं कैलासावरून आणलेली आहेत. म्हणजे अशोक वनामध्ये आणलेली जी झाडं आहेत, जसं की आपण म्हणतो की जम्मू काश्मीरला काय असतात, सफरचंद असतात. आणि नागपूरला एक प्रयोग पण केला की तशी सफरचंद उगवायचा प्रयत्न केला तर तो सफल झालेला आहे. एक प्रयोग केलेला सफल झालेला आहे नागपूरमध्ये. तर तशा पद्धतीने जसं जम्मू काश्मीरला जे फळ येतं ते इकडं आपल्या महाराष्ट्रामध्ये येत नाही. प्रयोग करणं हा भाग वेगळा, पण सध्या तरी आपल्या मातीमध्ये ते फळ पिकलं जात नाही. तसं ही जी तामस नावाची जी वृक्ष होती ती फक्त कैलासात होती, परंतु रावणानं ती कैलासावरून आपल्या अशोक वनामध्ये आणलेली आहेत. पुढे
विभांडोनी कुबेर नगरी सुमन वृक्ष नाना परी, सुगंध नमाये अंबरी, अशोका माझारी रावणानी.
आणि सुमन नावाची वृक्ष, सुमन म्हणजे फुल, म्हणजे सदा फुल आणि त्यांचा सुगंध सगळीकडे पसरेल. त्या अशोक वनामध्ये त्या फुलांचा सुगंध मात नव्हता, अशी सुमन नावाची वृक्ष ही रावणाने कुबेराच्या इथून आणण्याचं कार्य केलेलं आहे. पुढे
यज्ञ राखिता सुगंधिनी साद्रा सुवर्ण कमालिनी, रावणानलिया हिरोनी अशोकवनी घमघमिती.
सातवा अध्याय का? सातवा असेल.
आणि यज्ञ कुठेतरी होतात तिथलच्या ठिकाणची काही वृक्ष रावणाने जाऊन आणलेली आहेत जी की अशोक वनामध्ये आहेत.
सातवा असेल. किती अध्याय आहे?
पुढे
किती अध्याय? सातवा असेल.
सुवर्ण रजत वृक्ष मेळी पुष्प सुगंध पांढरी पिवळी, फळे स्वादिष्ट चवी आगळी, बीजरत्नावळी त्या माझी.
सातवा. सातवा असेल. सातवा अध्याय. आम्हाला चालू आहे, माहिती आहे आम्हाला. आम्हाला आधीच माहित झालं. आता किती वेळ आहे?
आणि सुवर्ण रजत नावाची काही वृक्ष आहेत ज्याच्यामध्ये बीजरत्न म्हणजे तिथंच आहे, बीज त्याच्यामध्ये आहे आणि ते बीज नेऊन कुठेतरी लावता येत नाही.
सातवा अध्याय. सातवा. सातवा आहे.
म्हणजे झाड फळ येणं, त्याच्यातच बीज येणं आणि ते तिथंच राहणं.
एकशे आता किती काढू?
म्हणजे आपल्यात कसं, जसं की नागपूरची जी संत्री प्रसिद्ध आहे, तिथलची संत्री आपण आणली तर आपण तिचं बीज काढून बीजारोपण करू शकतो.
150 146, 146. किती? 146.
परंतु ती जी सुमन रजत नावाची वृक्ष होती त्याचं बीजारोपण केलं जाऊ शकत नव्हतं.
दोन दोन
असं दुर्मिळ वृक्ष रावणाच्या अशोकवनामध्ये प्रेझेंट होतं. पुढे
तया बीजा पासोनी पुढती नव्या वृक्षाची उत्पत्ती, एक वेळ फळे येती मग शोभती नुसतीची.
म्हणजे त्या बीजापासून नव्हे उत्पत्ती, त्या बीजापासून दुसरं फळ येत नव्हतं. साधारणतः पृथ्वीवर जेवढी फळं आहेत, म्हणजे जितकं सायंटिफिकली सांगता येऊ शकतं की जेवढी प्रेझेंट आहेत प्लांट्स असोत किंवा काहीही असोत, आपल्याला जर त्याचं जर विस्तार करायचा म्हटलं तर आपल्याला बीज आणावं लागतं. म्हणजे जी त्यांची लाईफ सर्कल आहे त्याच्यामध्ये 3 ते 4 टाईप आहेत. एक तर त्याचा आपल्याला बी आणावं लागतं, दुसरं आपण त्यांचा फाटा आणतो, तिसरं त्याचं फुल तरी आपण आणतो. अशा पद्धतीने आपण काय करतो, झाडाची लागवड करतो. पण या ठिकाणी जे सुवर्ण रजत नावाचे वृक्ष आहेत त्यांची लागवड मात्र होत नाही आणि त्यांना फक्त एकदाच फळ येतं आणि त्याचं बीजारोपण दुसरीकडे करता येत नाही. अशी वृक्ष रावणाच्या अशोक वनामध्ये होती. पुढे म्हणजे हे कसं आहे, एक चमत्कार आहे असं वृक्ष येणं. पुढे
ऐसिया वृक्षाची जाती अशोकवनी नेनो किती शोभा सोया शोभती. ऐसिया वृक्षाची जाती अशोकवनी नेनो किती शोभा सोये शोभती उळे मारुती त्या माझी.
आणि अशी चमत्काराने म्हणजे आपल्या कल्पनेच्या पलीकडचे वृक्षामध्ये एक एक गुण आहे, प्रेझेंट आहे. असे वृक्ष कितीतरी आहेत, नेनो किती म्हणजे जे मोजता येत नाहीत अशी इतकी वृक्ष त्या अशोक वनामध्ये आहेत. आणि या वनामध्ये हनुमानजी आनंदाने उड्या मारत आहेत. पुढे
वृक्ष शोभा देखली अवरी मन मूर्छित त्या माझारी दृष्टी जाऊनी विसरे बाहेरी सुगंध हरी घ्राणाते.
मग या ठिकाणी घ्राण म्हणजे आपलं जे नाक आहे, आपण जो सुगंध घेतो तो मनाला कसा मोहित करतो. म्हणजे आपण कसं ज्या आपण फुल आपल्या डोळ्यांना दिसतं, परंतु ते कशाचं आहे हे आपण सुगंधावरून सध्या ओळखू शकतो. दिसण्यावरून, सुगंधावरून आणि दिसण्यावरून आणि सुगंधावरून आपण फुल ओळखू शकतो. तशा पद्धतीने या सुगंधाने हनुमानजीचं मन मोहित झालेलं आहे आणि मनाच्या या एकाग्रतेमध्ये हनुमानजीची जिथपर्यंत दृष्टी जात आहे तसे हनुमानजी मन मोहित झालेले आहेत. पुढे
ऐसिया वृक्ष वृक्षी जाना गदा पाणी वीर दारुण राक्षस ठेविले रक्षण पाहे कोण तयाकडे.
मग या ठिकाणी गदा पाणी म्हणजे गदा हातामध्ये घेऊन आणि अनेक प्रकारची शस्त्र अस्त्र हातामध्ये घेऊन राक्षस अशा वनाला राखण ठेवलेली आहेत की जिथं एखादा नवीन प्राणी किंवा नवीन मनुष्य किंवा दानव, मानव, जीव, जंतू किंवा देव कुठलाही प्रवेश करू शकत नाही अशा पद्धतीची राक्षस संरक्षण. जसं की जगामध्ये 3 नंबरला आपल्या भारत देशाची सैन्य आहे, सगळ्यात जास्त प्रभावशाली सैन्य आहे आणि आपल्याकडे 3 क्षेपणास्त्र.